तर सर्वांना जय भीम, नमो बुद्धाय. आपली आजची साप्ताहिक मीटिंग जी आहे ही थोडीशी वेगळी आहे. वेगळी म्हणजे आता आपली मीटिंग दर सप्ताह, प्रत्येक साप्ताहिक मीटिंग जी आहे ना ही वेगळीच असणार आहे. त्याचा मुख्य जो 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 बेस असणार आहे आपल्या मीटिंगचा तो म्हणजे आपल्या आपल्या या सती साधनेच्या अंतर्गत किंवा जागृतीच्या कार्यशाळेच्या अंतर्गत किंवा आपण ज्याला आता सती स्कूल ऑफ अवेकनिंग म्हणतो याच्या अंतर्गत आपले जे काही कार्यक्रम चालू आहेत, ज्या काही मिटिंगा, वर्ग, आपल्या वर्कशॉप होतात आपले किंवा शिबिरं होतात, याच्याविषयी थोडंसं आपण सगळ्यांना अवगत करायचे, सगळ्यांना सांगायचे, माहिती द्यायची. सगळ्यांना म्हणजे कोणाला, फक्त या मीटिंगमध्ये उपस्थित आहेत तेवढ्याच लोकांना नाही. याचं जे काही रेकॉर्डिंग होतं याचं रेकॉर्डिंग अनेक लोक ऐकतात आणि आपले आपले काय कार्यक्रम चाललेले आहेत हे इतर लोक पण जाणून घेण्यासाठी इच्छुक आहेत असं मला वाटतं आणि खूप लोक पाहतात. त्यामुळं आपण ज्या मीटिंगमध्ये आता जे काही लोक आहेत हे कमी जरी दिसत असले तरी भविष्यामध्ये ह्याच मीटिंगला ऐकणारे खूप लोक असणार आहेत. मला आता एक गोष्ट तुमच्या लक्षात आली असेल, आपला एक वर्ग झाला आणि त्या वर्गामध्ये मन हेच केंद्रबिंदू आहे असा एक विषय होता आपल्या ह्याच्यामध्ये. तर त्याला आजच्या घडीला 1000च्या वर लोकांनी पाहिले. याचा अर्थ असा आहे की आपली जी काही मीटिंग चालते ही आपल्यापुरती मर्यादित नाही. आजचा हा जो ऑनलाईनचा जो जमाना आहे हा जमाना समोरासमोर येण्याचा नाही, हा समोरासमोर येण्याचा काळ नाही, हा इनडायरेक्ट भेटीगाठींचा पण काळ आहे. डायरेक्ट भेटीगाठी ह्या खूप प्रभावी असतात हे मान्य करायला पाहिजे. समोरासमोर आपण जे भेटतो त्यातलं चैतन्य, त्यातली जी शक्ती आहे ती वेगळीच असते. ऑनलाईन आपण भेटतो, जरी आपण समोरासमोर एकमेकांना पाहत असलो तरी आपण लाईव्ह नाही, म्हणजे समोरासमोर नाही, आपण ऑनलाईन आहोत. पण जेव्हा एक काउन्सिलिंग म्हणून किंवा कल्याण मित्रता म्हणून आपले वर्ग जे होतात, लाईव्ह वर्ग, शिबिर, तिथं आपण जे समोरासमोर असतो आणि आपलं जे काही बोलणं असतं, ऐकणं असतं, आपला जो सहभाग असतो, सगळ्यांचा सहभाग असतो त्याच्यामध्ये. 1 to 1 असेल, दोघंच असो तर दोघांचाही सहभाग असतो, तिघं असतील तर तिघांचा असतो, 10 असतील तर 10ही जणांचा डायरेक्टली इनडायरेक्टली सहभाग असतो. त्याचा प्रभाव वेगळाच पडतो, ऑनलाईनचा प्रभाव वेगळा आहे. त्यामुळं आपण आहे त्या साधनांचा उपयोग करून घेऊन आपलं काम पुढे चालवतो, आपण चालवलंय. आणि याच्यातून मला खात्री आहे की आपल्याला एक खूप मोठं व्यापक काम आपल्याला पुढे चालवून करता येईल. त्याच विषयाला धरून आज आपण एक विषय डिक्लेअर केलेला आहे. आज आपण कोणता विषय डिक्लेअर केलेला आहे तर 14 एप्रिलला बाबासाहेबांची जयंती आहे आणि जयंतीच्या निमित्तानं आपल्याला ऑनलाईन पण एक छोटासा कार्यक्रम 14 एप्रिलच्या संध्याकाळी थोडासा घ्यायचा आहे. छोटासा कार्यक्रम ऑनलाईन, जेवढे लोक असतील त्यांना घेऊन, म्हणजे आपण सती स्कूल ऑफ अवेकनिंगच्या वतीने तो कार्यक्रम घेऊ असं मी म्हणतोय. सती स्कूल ऑफ अवेकनिंगच्या वतीने आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीचा कार्यक्रम एखादा एक तासभर घेऊ, पाऊण एक तास घेऊ आणि तिथे त्यावेळेला बघू आपण काय करायचं ते. पण एक कार्यक्रम आपण 14 एप्रिलला घ्यायचा विचार करतो. तो विषय मला तुमच्या समोर आज मांडायचा होता आणि त्याच्यासाठी तुम्ही पण काही बोलण्याची 2 मिनिट 5 मिनिट बोलण्याची त्या दिवशीची एक तयारी ठेवायची. तास दीड तासाचा आपला जो कार्यक्रम असेल 14 एप्रिलचा, त्याच्यामध्ये आपल्या भावना मतं व्यक्त करण्याचा एक प्रयत्न करायचा आहे, ज्यांना शक्य असेल त्यांनी. आपल्या बाबासाहेबांच्या जयंतीबद्दल काय वाटतं? आपल्यासाठी हा विषय नवीन नाही, परंतु आपण नव्याने विचार करायचा आता विचार करतोय. आपण ठराविक पद्धतीनं विचार करत नाही, हे आता तुम्हाला लक्षात आलं असेल. उदाहरणार्थ आपण म्हणतोय की बाबासाहेबांचा आणि बुद्धांचा जो काही संदेश होता, बाबासाहेबांच्या आणि बुद्धांच्या चळवळीचं जे एक मुख्य सूत्र होतं ते जागृतीचं होतं, हे आपण म्हणतोय. तर मग आता ह्या संदर्भाला धरून आपल्याला काय वाटतं? बाबासाहेबांनी जागृतीच्या आधारे चळवळ केली असं आपण म्हणतो आता वारंवार. जनजागृती केली, लोकांना जागं केलं, लोकांना स्वतःच्या जगण्याचं भान आणून दिलं.
ते कसे जगतात, कसे जगत होते, त्यांचे पूर्वज कसे जगत होते आणि आपल्याला याच्यातून बाहेर पडायचं तर कसं जगलं पाहिजे, काय केलं पाहिजे याचं भान बाबासाहेबांनी लोकांना आणून. हॅलो, हा संधान सिंग सर, तुमचा माईक चालू, काय काय म्हणायचं का तुम्हाला? तर बाबासाहेबांनी जनजागृतीच्या आधारे लोकांमध्ये एक काय म्हटलं, एक चैतन्य निर्माण केलेलं आहे, एक शक्ती निर्माण केलेली आहे. व्यक्तिगत पातळीवर पण एक एक माणूस पेटलेला असायचा आणि सामाजिक पातळीवर पण तो एक जागृतीनं पेट घेतला होता जणू काय. आणि तो पेट पाहून बाबासाहेब म्हणायचे की हा जागृतीचा अग्नी तेवत ठेवा, असंच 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 आपण जागृत राहिलं पाहिजे. या जागृतीचाच आपल्याला व्यक्तिगत पातळीवर, सामाजिक पातळीवर तर फायदा होईलच, परंतु जे शत्रू हे अन्याय अत्याचाराचे समर्थक आहेत, कारण बाबासाहेबांचं काम हे अस्पृश्यता निवारणाचं काम होतं, मुख्य काम, आणि अन्याय अत्याचारातून लोकांना बाहेर काढायचं होतं. ती सिस्टमच बदलायची होती त्यांना, आणि त्याच्यामुळे ही सिस्टम बदलायची कशी याचा विचार करताना त्यांनी जो मार्ग अवलंबलेला आहे तो बरोबर बुद्धांच्या मार्गाशी मॅच होतो. बुद्धांच्या मार्गासारखा त्यांचा मार्ग आहे आणि तो म्हणजे जागृतीचा मार्ग आहे. टिट फॉर टॅटचा मार्ग नाही, जशास तसं असा नाही. जसं आता आपण मगाशी चर्चा करत होतो मस्केंबरोबर, त्यांना कोणीतरी विचारलं की लोक आपल्याला त्रास देतात, मग आपण लोकांना त्रास द्यायचा का? तर हा बाबासाहेबांचा मार्ग नाही. टिट फॉर टॅट, जशास तसं असं जर आपण केलं तर हे जे अन्यायाचं जे चक्र आहे किंवा अत्याचाराचं जे चक्र आहे हे कधीच थांबणार नाही. मनपरिवर्तन आपल्याला करता आलं पाहिजे स्वतःमध्ये आणि शत्रूमध्ये पण, आणि तो मार्ग बाबासाहेबांनी लक्षात आणून दिलेला आहे. आणि त्याला मी तर म्हणतो ह्या टिट फॉर टॅटपेक्षा किंवा जशास तसं उत्तर देण्यापेक्षाही ही जी जागृतीची आणि संयमाची पद्धत आहे, सिस्टम आहे, ही जास्त धाडसाची आणि सहनशीलतेची आणि शक्ती वाढवणारी आहे. तुमची शक्ती खतम करणारी नाही, शक्ती वाढवणारी ही पद्धत आहे जागृतीची आणि सतीची. तर हा एक मुख्य भाग आहे बाबासाहेबांच्या चळवळीतला. 14 एप्रिलला तुम्हाला तुमच्या पद्धतीनं काय वाटतं हे तुम्ही 2-5 मिनिटं त्या ठिकाणी व्यक्त होऊ शकता असा मी विचार करतोय. आता आपण त्याच्यावर आणखीन काही व्यक्तिगत चर्चा पण करणार आहोत. हा एक आपला विषय आहे आजचा 14 एप्रिल बद्दलचा. दुसरा मुद्दा मी जो टाकलेला आहे आपल्या इंटिमेशन मध्ये तो आहे 14 एप्रिल म्हणजे डॉक्टर बाबासाहेबांची जयंती आणि बुद्ध जयंती हा जो साधारण एक महिन्याचा काळ आहे, मला वाटतं ते साधारण 28 दिवस भरतील, कारण तो 14 एप्रिल ते 12 मे ते साधारण 28 दिवस भरतील. या 28 दिवसामध्ये आपण ही जयंती, बाबासाहेबांची जयंती ते बुद्ध जयंती या दरम्यान आपण दररोज सकाळी 6:30 ते 7:15 या वेळेमध्ये ऑनलाईन जागृतीच्या कार्यशाळेसाठी प्रॅक्टिकल काही गोष्टी करून पाहणार आहोत, जे आपण करतोच आहेत, परंतु आपण जरा थोडंसं आता सिस्टमॅटिक पुढे जाण्याची गरज आहे. ती सिस्टम आपण आपल्या वेगवेगळ्या कार्यशाळांमध्ये किंवा आपल्या वर्गांमध्ये किंवा भेटीमध्ये पाहिलेलीच आहे आपण, ज्याला आपण लेवल 1 2 3 म्हणतो. लेव्हल 1 2 3 म्हणजे काय की आपण अनापान सती सुत्ताच्या आधारे आपण काम करतो. विशेषतः आपण बरेच संदर्भ आहे त्याला, फक्त तेवढाच एका सुत्ताचा संदर्भ नाही, परंतु ते सुत्त मला एक बेस म्हणून सध्या तरी धरून चालण्यासाठी उपयुक्त वाटतं, जास्त उपयुक्त वाटतं. आणि त्यातलं एक जे आपण एक ज्याला आपण वन लाईन म्हणतो किंवा ज्याला आपण एक त्या सूत्रातलं सूत्र म्हणतो, जे बुद्ध धर्मातलं पण सूत्र आहे, ते सूत्र असं आहे की श्वास म्हणजे अनापान, त्याचं भान, त्याची सती, ही अनापान सतीची भावना म्हणजे प्रॅक्टिस, साधना ही महाफलदायक होते असं त्याच्यात जे पहिलं वाक्य आहे त्याचा आपण व्यक्तिगत पातळीवर अनुभव घेण्याचा प्रयत्न केला पाहिजे, शोध घेतला पाहिजे की अनापान सती कशा प्रकारे महाफलदायक होते, काय होते त्याच्यावर, काय घडतंय नेमकं, आणि अनापान सती कशी करायची, हा पण एक आता आपला एक वेगळा मुद्दा आहे.
ते ध्यान नाही, ती सती आहे, ती जागृती आहे. हा एक आपला एक वेगळा मुद्दा आहे. त्यातलं दुसरं वाक्य किंवा दुसरा संदेश असा आहे की अनापान सतीची भावना महाफलदायक तर होतेच, परंतु अनापान सतीची अधिक अधिक भावना प्रॅक्टिस केल्याने ती चार सतीपट्ठानांना परिपूर्ण करते. हे आपण बऱ्याच वेळा पाहिलेलं आहे. ते चार सतीपट्ठान म्हणजे आपली काया आहे, कायेतल्या जाणीव आहेत म्हणजे वेदना आहेत, फिलिंग्ज आहेत म्हणजे सुखदुःख आहेत किंवा न्यूट्रल फिलिंग आहेत. त्या त्या जाणीवा, त्या वेदना, ते सुखदुःख आपल्याला कायेत उतरल्यावर जाणवतात, कारण आपली काया जिवंत आहे आणि जिवंत कायेमध्ये उतरल्यानंतर त्या जाणीवा आपल्याला जवळून जाणवतात, जवळून आपल्याला अनुभवाला येतात. आपण त्याच्याशी जणू काही जागृतीपूर्वक एकरूप होतो. तर श्वासाच्या आधारे कायेमध्ये, कायेतल्या या जाणीवा, वेदना आणि सुखदुःख, या सुखदुःखाचं कारण आपलं चित्त आहे. आणि चित्त म्हणजे मागच्या याच्यात जसं मी बोललो मागच्या मीटिंगमध्ये की त्याला मी आतापर्यंत म्हणजे भावना असा शब्द म्हणजे इमोशन्स ज्याला आपण म्हणतो, तर चित्ताला मी इमोशन्स म्हणायचो. ते इमोशन्स आहेतच, परंतु इमोशन्स पेक्षाही त्याच्यामध्ये इच्छा, आकांक्षा आणि तृष्णा जास्त आहे. चित्त म्हणजे जे चेतवतंय ते, आणि चेतवणं जे आहे ते तृष्णा करते, इच्छा करते. इच्छा त्याचं कारण आहे. इच्छा म्हणजे सामान्य इच्छा नाही, केवळ सामान्य इच्छा नाही. जसं आता आपली इच्छा आहे ना, आपण मीटिंगमध्ये आलो, ही सामान्य इच्छा आहे किंवा संयमित इच्छा आहे. परंतु ज्याला तृष्णा म्हटले बुद्धांनी, जे अज्ञानातून, अजागरूकतेतून जी तृष्णा, अतिरिक्त इच्छा, अतिरिक्त इमोशन्स जे आहेत, विशेषतः नकारात्मक इमोशन, हे पाहिजे ते नको, असं पाहिजे तसं नको, इतकं पाहिजे तितकं नको, हे पाहिजे नकोच जे द्वंद्व संघर्ष जो आहे तो चित्तामुळे चाललेला आहे आणि त्याच्यामुळे सुखदुःख आहे. आणि याच्यानुसार आपला जो ब्रेन आहे, आपली विचार प्रक्रिया जी आहे ती काम करते, थिंकिंग प्रोसेस काम करते. त्याला मनोधम्म म्हटलेलं आहे. तर अनापान सतीची भावना केल्याने ती महाफलदायक होते, कारण ती पुढे काया, वेदना, चित्त, मनोधम्म या प्रवाहात घेऊन जाते. तर अनापान सतीतून कायामध्ये उतरण्याला आपण लेवल 1 म्हणतो.
आणि कायामध्ये उतरल्यानंतर जे काया, वेदना, चित्त, मनोधम्म हे चार सतीपट्ठान आपल्याला अनुभवाला येतात, ही लेवल 2 आहे. लेवल 2 ही लेवल 1चा परिणाम आहे. तसा परिणाम साधला पाहिजे तरच आपली आनापानसती व्यवस्थित चालली असा त्याचा अर्थ आहे. नाही तर आपली आनापानसती ही चुकीच्या दिशेने चालली. जर आपली आनापानसतीची प्रॅक्टिस, साधना, भावना, श्वासाच्या पातळीवरती जागृती सती, ती जर आपली व्यवस्थित असेल तर आपल्याला सतीपट्ठानचा अनुभव आलाच पाहिजे, येतोच, कारण तो मार्ग तिकडे जातोय. आणि ती प्रॅक्टिस करताना आपला मार्ग जर काया, वेदना, चित्त, मनोधम्म याच्यामध्ये जर एकरूप झाला नाही, आपण जर त्या मार्गाशी एकरूप झालो नाही, तर मग आपली पहिली साधना चुकीची आहे किंवा समजली नाही आपल्याला, असा त्याचा अर्थ आहे. तर ते समजून घेण्याचा आपल्याला प्रयत्न करायचा आहे. उदाहरणार्थ बाबासाहेबांच्या जयंतीपासून बुद्ध जयंतीपर्यंत आपण मुख्य काम काय करणार आहोत ते हे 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 टप्पे समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. आपण लेवल 1, लेवल 2 बद्दल बोललो आणि लेवल 3 जी आहे ती सप्तबोध्यांगाची आहे. आणि सप्तबोध्यांग काय आहे हाही आपला एक सविस्तर अभ्यासाचा विषय आहे. आपल्यापैकी बऱ्याच जणांना तो माहिती पण झालेला आहे. तर सप्तबोध्यांग म्हणजे सती, सती म्हणजे सतीपट्ठान, सतीपट्ठान धम्मविचय म्हणजे मनोधम्म जे आहेत त्या मनोधम्माचं आपल्याला सुस्पष्ट स्वरूप लक्षात येतं. विचार प्रक्रिया आपल्याला सुस्पष्ट लक्षात येते, जी ह्या चित्तामुळे प्रज्वलित होते, विकृत होते, जे काय होतं ते. आणि चित्त शांत झालं की विचार प्रक्रिया पण शांत होते. हे काय घडतं, कसं घडतं, हे थेट डायरेक्ट सती जागृतीच्या आधारे आपल्याला अनुभवाला येणार आहे. आणि हा अनुभव आपल्याला येत असेल, आता येत असेल किंवा नंतर येईल, तेच आपल्या यशाचं गमक आहे. आपला जर विचार प्रक्रिया स्पष्ट जाणवत असतील किंवा नंतर जाणवतील तरी, तर समजायचं आपली प्रॅक्टिस बरोबर चाललेली आहे. कारण त्याच्यामुळे काय होतं, आपल्यामध्ये ऊर्जा निर्माण होते. मग ते सप्तबोध्यांग काय सांगतं, सती धम्मविचय, वीर्य म्हणजे ऊर्जा, प्रीती म्हणजे अत्यानंद होतो, नंतर प्रसब्धी म्हणजे मनाची स्थैर्य शांतता निर्माण होते, आणि चित्त, मन हे जे सगळं जे काय आहे ते समाधीमध्ये येतं एकत्रित. म्हणजे सती, धम्मविचय, वीर्य, प्रीती, प्रश्रब्धी आणि समाधी. समाधी म्हणजे एकत्रित येणं. हे सगळं विस्कळीत अस्तित्व एकत्रित येतं आणि आपलं मन स्थिर आणि शांत होतं. आणि नंतर आपल्याला जो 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 उपेक्षेचा किंवा अनात्मचा मुद्दा आपल्याला लक्षात घ्यायचा आहे तो आपण पहिल्यापासूनच लक्षात घेतो आपल्या साधनेमध्ये, हे तुम्हाला माहिती आहे. आणि हे सगळं साधल्यावर म्हणजे लेव्हल 3 साधल्यावर म्हणजे सप्तबुद्ध्यांग साधल्यावर आपल्याला नॅचरली आपोआप नैसर्गिकपणे विद्या आणि विमुक्तीची प्राप्ती होते असं त्याच्यामध्ये म्हटलेलं आहे आनापानसती सुत्तामध्ये. तर विद्या म्हणजे काय की संपूर्ण अस्तित्वाचं ज्ञान, ज्याला प्रज्ञा म्हटलेलं आहे. हे सामान्य ज्ञान नाही. जागृतीच्या सतीच्या आधारे मिळणारं ज्ञान हे सामान्य ज्ञान नाही. सामान्य ज्ञान कसं असतं, जे डोळे, कान, नाक, जीभ, त्वचा इंद्रियांच्या आधारे मिळणारं ज्ञान ते सामान्य ज्ञान आहे. ते किती मोठं असू द्या, पण ते इंद्रियांच्या आधारे मिळतं. आणि प्रज्ञा ज्याला म्हणतात, it is called direct insight, म्हणजे डायरेक्ट तुम्ही अंतर्दृष्टीमध्ये उतरता, तर त्याला प्रज्ञा म्हटलेलं आहे. आणि त्याच्यामुळे विमुक्ती म्हणजे दुःखमुक्तीची अवस्था प्राप्त होते, म्हणजे बुद्धत्व प्राप्त होतं, अर्हत्व प्राप्त होतं, निब्बाण प्राप्त होतं, जे काय आहे ते. फार पुढचा विचार करत बसायची गरज नाही, कारण तो परिणामाचा मुद्दा आहे. परिणामापेक्षा परिणाम ज्याच्यावर अवलंबून आहे त्या साधनेवर प्रयत्न केला पाहिजे, साधनेवर फोकस केला पाहिजे, प्रॅक्टिसवर फोकस केला पाहिजे. परिणामाची चिंता करत बसण्याची काही गरज नाही. परिणाम कशामुळे साधला जातो हा जो कार्यकारण भाव आहे हा लक्षात आला पाहिजे. तर बाबासाहेबांची जयंती आणि बुद्ध जयंतीच्या दरम्यान आपण जे काही अभ्यास करणार आहोत थोडा पूर्ण पूर्ण करू याच्याबद्दल मला म्हणजे मी असं म्हणणार नाही की आपण पूर्णच करणार आहोत. खात्री आपण प्रयत्न करणार आहोत, परंतु त्या 30 दिवसात आपल्याला सगळं काही मिळालं तर चांगलीच गोष्ट आहे, पण समजा नाही मिळालं तर किमान आपण त्या मार्गावर प्रयत्न करणार आहोत.
प्रोग्रेसिव्ह राहणार आहोत. पुढं पुढे जाण्याचा आपण समजून उमजून जागृतीपूर्वक प्रयत्न आपण करणार आहोत. आणि अवेकनिंगची जी प्रोसेस आहे, जागृतीची जी काही प्रक्रिया आहे, ती समजून घेण्याचा आपण प्रयत्न करणार आहोत. आणि जे जे लोक याच्यामध्ये सहभागी होतील तर त्यांना माझी विनंती राहील की नियमित राहा, नियमित उपस्थित राहा. उपस्थिती पुढे मागे झाली तरी चालेल, आपली स्वतःची प्रॅक्टिस नियमितपणे चालू ठेवा. दररोज दररोज म्हणजे फक्त तासभर आणि 2 तास नाही, निरंतर. कारण जागृती वर्तमानाची असते आणि वर्तमान म्हणजे आपलं जगणं आहे. आणि आता हे जे 3 टप्पे आहेत हे जगण्यातलेच टप्पे आहेत. आपला श्वास पण आपलं जगणं दाखवतो की आपण जिवंत आहोत आणि हा श्वास वर्तमानात चाललेला आहे. आणि या वर्तमान श्वासाचं भान सती म्हणजे आनापानसती. आणि माझं मत याला कोणताही टेक्निक नाही. आपलं शरीर आतून आत कसं श्वास घेतं सोडतं ह्याचं शांतपणे, बारकाईनं, निरपेक्षपणे, निरपेक्षपणे म्हणजे काय, मी असं करील आणि तसं करील, इच्छाशक्तीच्या बळावर साधना नाही करायची. ही साधना जी आहे, जागृतीची साधना जी आहे, ती जे जे घडतंय त्याचं त्याचं निरीक्षण आहे. या मनोकायिक अस्तित्वामध्ये, बॉडी माइंडमध्ये जे जे घडतंय त्याचं निरपेक्ष परीक्षण आहे, निरीक्षण आहे. आधी निरीक्षण आहे, मग परीक्षण आहे. तो धम्मविचय आहे, अनालिसिस ऑफ the मनोधम्म. मनोधम्मांचं विचार प्रक्रियेचं, जी विचार प्रक्रिया संपूर्ण अस्तित्वाबद्दल विचार करते, सब्जेक्टिव्ह आणि ऑब्जेक्टिव्ह, आतला आणि बाहेरचा सगळा विचार जो आहे तो आपल्या मेंदूमध्ये चाललेला आहे. इलेक्ट्रोकेमिकल प्रोसेस आहे.
तर ही आपल्याला ती इलेक्ट्रिसिटी, इलेक्ट्रिकल प्रोसेस आपल्याला नाही जाणवली तरी चालेल, इलेक्ट्रिकल किंवा केमिकल जे काय आहे ते आपल्याला नाही जाणवलं, कारण ती सायन्सची भाषा, ती बुद्ध धर्मातली मूळ भाषा नाही, ते आपण फक्त ते शब्द वापरतो. पण आपल्यातली विचार प्रक्रिया आपल्याला जर जाणवायला सुरुवात झाली, कारण ती कधी जाणवेल, जेव्हा आपलं चित्त मन शांत होईल तेव्हा. त्याला शमथा म्हटलेलं आहे, समथा, ट्रँक्युलिटी, पीस ऑफ माइंड. जसजसं आपल्याला पीस ऑफ माइंड, मनाची स्थिरता, शांतता जसजशी आपल्याला अनुभवायला येते, तसतसं आपल्याला ह्या बॉडी माइंड मधल्या ज्या काही ऍक्टिव्हिटीज आहेत, विशेषतः सायकोलॉजिकल ऍक्टिव्हिटी, बाकीच्या तर दिसतातच पण सायकोलॉजिकल ह्या कठीण असतात बघायला. तर सायकोलॉजिकल ऍक्टिव्हिटीज आपल्याला त्या पीस ऑफ माइंड, ती ट्रँक्युलिटी, ती समता, शांतता आल्यानंतर जाणवते आणि ते आपल्या साधनेतलं यश आहे. तर बुद्ध जयंती ते बाबासाहेबांची जयंती ते बुद्ध जयंतीपर्यंत आपण 28 दिवस सर्वसाधारणपणे या विषयावर प्रॅक्टिस करणार आहोत आणि जिथं जिथं गरज वाटेल तिथं मी थोडंसं बोलण्याचा प्रयत्न करणार आहे. आणि तिथं आपल्याला वेळ जर मिळाला किंवा थोडी थांबायची तयारी असेल 10-15 मिनिटं प्रत्येक सत्रानंतर जर 10-15 मिनिटं थांबायची जर तयारी असेल तर आपण काही प्रश्न असतील, काही अडचणी असतील, प्रॅक्टिस लक्षात आली नसेल, त्याच्यावर आपण विचार करू शकतो, चर्चा करू शकतो. तर हे आपल्याला ते 28 दिवसातलं हे काम असणार आहे. आणि शक्य झालं तर त्या 28 दिवसांच्या दरम्यान आपले रविवारचे जे वर्ग आहेत किंवा एक दिवसाची शिबिरं होतील नाही मला माहिती नाही आता, पण आता हे उन्हाचा ताप खूप वाढलेला आहे, त्यामुळे लोकांनी इकडं तिकडं जाणं योग्य आहे नाही मला माहिती नाही. आणि आपल्या इथं वरती आपल्या हॉलमध्ये गरम पण जास्त होतं, कारण वर पत्रा आहे, जरी त्याच्यात सिलिंग असलं आणि फॅन जरी असले तरी तिथं तापता आणि गरम खूप होतं. त्यामुळे आपण एक दिवसाचं शिबिर तिथं घेऊ शकू की नाही मला शंका आहे, पण समजा शक्य झालंच तर आपण तसाही प्रयत्न करू. रविवारचे एक दोन तासाचे वर्ग चालू राहतील, एखाद दिवसाचं शिबिर पण होऊ शकतं हे 28 दिवसाच्या दरम्यान, आणि त्याचा एक चांगला परिणाम होऊ शकतो. तर असं हे एक पुढचं प्लॅनिंग आपल्याला करायचे, त्याच्यासाठी त्याच्यावर आज बोलावं असं मला वाटलं. तोच आपला मुख्य विषय होता. तर ज्यांना याच्यामध्ये 28 दिवसाच्या सत्रामध्ये सहभागी व्हायचे त्यांनी संकल्प करणं गरजेचं आहे की आपल्याला याच्यामध्ये यायचं, शिकायचं, शिकून घ्यायचं. आणि हे काय शिकून घ्यायचं म्हणजे दुसऱ्यासाठी नाही, हे आपल्याला आपल्या स्वतःसाठी, स्वतःचा जो काही मानसिक स्थैर्याचा, शांततेचा, प्रज्ञेचा जो काही उद्देश आहे तो उद्देश साध्य करण्यासाठी आपल्याला हे सगळं करायचंय. उगीच आपल्याला काहीतरी बोलावलं म्हणून जायचंय किंवा काही काम नाही म्हणून जायचंय, असं केलं म्हणजे सिरियसली घेतलं नाही तर मग त्याचा तेवढा फायदा होत नाही. ही गोष्ट सिरियसली करण्याचीच आहे. सती जागृतीची जी साधना आहे, प्रॅक्टिस आहे, ही सिरियसली करण्याची गोष्ट आहे, लाईटली घेण्याची गोष्ट नाही. जे लोक लाईटली घेतात याला, ते स्वतःलाच लाईटली घेतात, स्वतःचं जीवनच लाईटली घेतात आणि कसंही जगतो आपण मग त्याच्यामुळे. जर आपण लाईफ आपण सिरियसली घेतलं नाही तर कसंही जगतो, कसंही वागतो, काही बोलतो, काही करतो, त्याला काही धरबंध नसतो, त्याला काही दिशा नसते. बाबासाहेबांचं, बुद्धांचं काम कधी दिशाहीन नव्हतं, दिशा होती. अडचणी प्रत्येकाला असणार आहेत, तरी पण जीवनाला दिशा देता आली पाहिजे. अडचणी नाहीत असं कधीच होणार नाही, कोणत्याच काळात घडले नाही, तरी जीवनाला दिशा देण्याचा प्रयत्न केला पाहिजे, योग्य दिशा स्वतःच्या जीवनाला. आणि स्वतःच्या जीवनाला दिशा दिली तरच आपण इतरांच्या जीवनाची जबाबदारी घेऊ शकतो किंवा त्यांना उत्तेजन, प्रेरणा देऊ शकतो. नाही तर आपण स्वतःच विस्कळीत आहोत, स्वतः दिशाहीन आहोत आणि मी समाजाचं काम करेल, अशक्य आहे, इम्पॉसिबल आहे. त्यामुळे आधी स्वतःची जबाबदारी, मग इतरांची जबाबदारी. तर हे आपलं मुख्य काम आहे.